आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागातील तिरपाड ग्रामपंचायत हद्दीमध्ये फणसवाडी ते हिलेवाडी या ठिकाणी चाललेला रस्ता हा निकृष्ट दर्जाचा होत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. आदिवासी भागामध्ये काही ठराविक ठेकेदार निव्वळ नफा कमवण्याच्या उद्देशाने वेगवेगळ्या एजन्सीची नावे वापरून काम घेत आहेत. त्यामुळे एजन्सी जरी बदलली तरी ठेकेदार मात्र तेच आहेत. तालुक्याचे आमदार वळसे पाटील हे तालुक्याच्या आदिवासी भागात मोठ्या प्रमाणात निधी आणत असून त्यामुळे आदिवासी भाग आता कुठे विकासाच्या प्रवाहात येत आहे. परंतु ठराविक ठेकेदार व बांधकाम विभाग जिल्हा परिषदेचे ठराविक अधिकारी हे ठेकेदारांशी संगनमत करून कामाच्या दर्जाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक आदिवासी ग्रामस्थांनी केला आहे. आदिवासी भागातील जनतेमध्ये या कामाच्या बाबत मोठ्या प्रमाणात रोष असून आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये आपला उद्रेक मताच्या माध्यमातून व्यक्त केल्याचे दिसून आले आहे. ग्रामस्थांच्या तक्रारी लक्षात घेऊन आमच्या प्रतिनिधींनी जिल्हा परिषद बांधकाम विभाग अधिकारी यांना संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. एस्टिमेट, क्वालिटी टेस्ट रिपोर्ट, मंजूर निधीचा बोर्ड, कोणत्या योजनेतून काम मंजूर झाले, कुणी मंजूर करून आणले अशी कुठलीही बेसिक माहिती सुद्धा स्थानिकांना दिली जात नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. तर काही सुशिक्षित युवकांनी आदिवासी भागातील रस्ते व इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करायला हवे अशी मागणी केली आहे. AMBEGAON TIMES, Tirpad.
अ, नमस्ते सर, माझं नाव सखाराम हिले, अ, गावचं नाव नानवडे फणसवाडी. आणि इकडं अ, आपली जलजीवनची कामं चालू आहेत, रोडची कामं चालू आहेत, म्हणजे असे बरेचसे कामं चालू आहेत इकडं नाही का. तर अ, असं का हे काम ह्या पद्धतीने होत्यात का पूर्ण हलक्या क्वालिटीचे होत्यात. म्हणजे खडी बघा तुम्ही किंवा कच बघा, डांबर बघा, म्हणजे क- ज्या पद्धतीने क्या करायला पाहिजे, जो जुना रोड असेल तो उखडला पाहिजे. आणि सगळ्यात अ, सगळ्यात महत्त्वाचं का आमच्या रोडचं काम होऊन कमीत कमी अठरा ते एकोणीस वर्षे झालेत. म्हणजे त्याच्या अगोदर त्याची डागडुजी नाही, काय नाही. आणि आत्ता हे काम आलेले, हे पहिल्यांदा काम आलेले. आणि ते काम अशा पद्धतीने जर असेल किंवा त्याचं क- पूर्ण काम जर परफेक्ट नसेल तर त्याची इकडं फक्त टू व्हीलर किंवा बारकाल्या गाड्या चालतात आणि ते अ, एक सहा महिने ते काम चालते. त्याच्यानंतर मोठी जर एखादी ग- कोणाचं घराचं काम चालू असेल तर मोठी लोडची जर गाडी आली तर रोड हा दोन जागी होतो. त्याच्यामुळं हे काम त्या पद्धतीनं झालं पाहिजे आणि त्या कामाला क्वालिटी पाहिजे. साईडपट्टी असेल, गटाराचं काम असेल किंवा अ, बाकीचे अ, जे मुरुम असेल त्याला पाणी मारलं पाहिजे. म्हणजे जे काम कशातून आहे हे आम्हाला तर काय कळत नाही. इथं सरपंचांना विचारलं तर सरपंच बोलतात की आम्ही काय बोलू. मग मग हा प्रश्न आम्हा आमच्यासारख्यांना पडतो, आम्ही तर कुठं कार्यरत नाहीत. मग सरपंच जर बोलते नाही तर मग याच्यावरती बोलणार कोण गावातल्या?
चुकीचं काय चालू आहे काम आता?
हां हां तर मग चुकीचं असं चालू आहे का गटराची जी गटर आहेत त्यांना जी साईड पट्टी आहे किंवा ते व्यवस्थित मुरुम टाकून ते दाबून घेतलं पाहिजे.
चुकीचं चालू काय आहे?
गटर व्यवस्थित नुसती खोल करून उपयोग नाही. खोल करून म्हणजे इकडं पाऊस जास्त असल्यामुळं त्यांना हां त्या ते गाडून जाते आता त्यांना ते आपण काय म्हणतोय सफाई म्हणजे नाही का असं त्याचे व्यवस्थितच काम झालं पाहिजे. साईड पट्टी पूर्ण रोल रोलरने दाबली पाहिजे. साईड पट्टी आमचं जे पाणी भरायचं तो पाईप होता तो फेकून दिला आहे आणि ते साईड पट्टी उगाच फिरवायचं म्हणून फिरवायचं असं नाही. काम हे मुरुम कोणता क्वालिटीचा वापरला किंवा त्याला पाणी मारलं का नाही, खडी कोणत्या क्वालिटीची वापरली किंवा कच कोणत्या क्वालिटीची वापरली हे पाहिजे ना पूर्ण. आणि त्याचा बोर्ड लागला पाहिजे, बोर्डवरती एस्टिमेट पाहिजे, कोण ठेकेदार आहे किंवा कोणत्या कोणाच्या मार्फत काम आहे, एक किती निधी आहे, हे आम्हाला आतापर्यंत गावातल्या कोणत्याच माणसाला कळत नाही. म्हणजे त्याचा बोर्ड नाही किंवा प पाण्याच्या कोणताही काम असू द्या, कुठल्याच पद्धतीचा इकडं पट्ट्यामध्ये इकडं कोणत्याच पद्धतीचा बोर्ड नाही किंवा कोणाला कोणती माहिती नाही. मग याची जबाबदारी कोण घेणार? म्हणजे हे काम त्या पद्धतीने झालं पाहिजे, हे काम त्या पद्धतीने होत नाही. आणि याला स्थानिक लोक म्हणजे आता प्रत्येकाला कामधंदा आहेत का, यांचं कामधंदा सोडून यांच्या पाठीमागे लागणार. आणि काम हे पूर्ण चुकीच्या पद्धतीने चालू आहे.
ते मोरे टाकले ते मोरे खोदल्या नाही.
म्हणजे आणि मोऱ्यांची कामं असतील किंवा एखादा मंदिर रस्त्यामध्ये एखादं मंदिर असेल मग ते मंदिराकडे जायचं कसं काय, पाऊलवाटा असेल ते तिकडनं जायचं कसं काय, तिथं मोऱ्या टाकल्या पाहिजे आता त्या पद्धतीनेच ते काम पाहिजे ना.
टाकलं त्यांनी.
जुन्या मोऱ्या वापरलेल्या आहेत.
ते गाडून टाकले.
अठरा एकोणीस.
बोला
आणि हिलेवाडीपाशी आहे ना तिथे एक बंधारा होता, तो पहिला वाहून गेला पाण्याने, नंतरून त्याची परत दुरुस्ती आली, ते पण वाहून गेलं, त्याच्या मोऱ्या होत्या ते मी
बोला बोला काय नाव तुमचं?
सखाराम हिले.
बरं बरं काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं असं आहे की हे जे काम चालू आहे हे फण नानवडे फणसवाडी मी तिरपाड ग्रामपंचायत, तर हे जे काम रोडचं चालू आहे आता हे कशामार्फत हे आम्हाला काही माहीत नाही, कारण इथे याचा बोर्ड नाही किंवा हे कोणाला सांगताच येत नाही.
हा कुठलं गाव आहे? बरं बरं
म्हणजे आम्ही सगळे ग्रामस्थ आहेत.
रस्ता कुठून कुठपर्यंत आहे हा?
आणि हा रस्ता आहे फणसवाडी ते हिलेवाडी.
बरं बरं
तर क हे काम असं का जुना रोड होता त्याच्यावरती डायरेक्ट खडी टाक टाकलेली, खडी टाकून त्याच्यावरती आपण फवारणी कशी करतो त्या पद्धतीची डांबर टाकला, म्हणजे एक नाव केलेले आणि डांबर टाकून त्याच्यावरती ही बारीक ही खडी टाकलेली झालं.
डांबर व्यवस्थित टाकला नाही असं म्हणायचं?
डांबर टाकलं नाही, खाली खोदलं नाही, हे काम चुकीचं आहे एवढं आम्हाला माहिती आहे. कारण मोठी गाडी आल्याच्या नंतर हे पूर्ण दोन जागी होणार आहे, हे काम पूर्ण चुकीचं आहे.
मग तेव्हाच तुम्ही का नाही थांबवलं काम हे?
बोललो आहे मी मी दोन तीन वेळा माझं बोलणं झालं आहे, मला साहेब लोकांचं पण फोन आले, तर त्याच्यामुळं मी त्याच्यावरती बोललो आहे. पण हे काम चुकीचं आहे हे आमचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे, कारण काम हे अठरा वर्षातून पहिल्यांदा होते, ते काम चांगल्या पद्धतीचं झालं पाहिजे.
अजून काय चुकीचं झालंय?
रस्ता उकडून गेला आहे. आता हे टाकलं आहे ना, ते जिथं चढ भाग आहे ते रस्ता उकडून गेला आहे, हा उखडलेलं आहे, तुम्ही येताना पाहिलं असेल.
हा एक दोन ठिकाणी उखडलाय दोन तीन
आणि गटरांचं गटर हे पूर्ण साईड पट्ट्या किंवा पूर्ण साईड पट्टी दाबली पाहिजे.
काय झालंय म्हणलं?
गटर मो मोऱ्या टाकल्या पाहिजे. आता जिथं मोरीची अपेक्षा आहे तिथं मोरी टाकली पाहिजे, साईड पट्टी व्यवस्थित दाबून घेतली पाहिजे.
थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे काम चुकीचं झालं आहे, राईट?
हो, चुकीचं झालं.
ओके. सरपंच ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही हे रस्त्याचं काम चालू असताना आम्ही त्यांना म्हणलेलं की तुम्ही शिलेवाडीपासून वरती उखाडलं पण फणसवाडी का उखाडलं नाही, डायरेक्ट तुम्ही खडी टाकली. तर ते म्हणले का आधीच तो रस्ता उठ असं नाही का उठलेला, म्हणून आम्ही ते ते तसंच केलं, पांगून टाकली ती मोठी खडी. आणि आम्ही फोटो पण काढलेत, म्हणजे ती खडी एरी पातळ पातळ टाकलेली आणि असं
आणि इथून इथवरच दोन चारच गमेले टाकायची होती तर नाही टाकी.
नाही टाकेले हा तिथं.
साईडला गेली ना का डायरेक्ट खाली रस्ता दिसतोय.
एवढ्या तर मी म्हणायचं टाकून द्या
हो
तुमचं म्हणणं आहे चुकीचं काम चालू आहे मग?
म्हणत नाही ना.
हो, आत एकदाच काम होतंय, पण मला असं म्हणायचं की काम सुरू करत असताना चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचा माल वापरला पाहिजे. आता समजा रस्ता झाला तर पुढं आता भविष्य काळात दहा पंधरा वर्षांनी होतोय की नाही याची सुद्धा म्हणजे शंका वाटते.
मग तुम्ही त्यांना सांगितलं नाही तेव्हा की चुकीचं चालू आहे वगैरे ठेकेदारांना?
कोणाला सांगितलं, म्हणलं असं काय केलंय नाही का पातळ पातळ, ते म्हणतात आम्ही करू, तुमचा आमच्यावर विश्वास आहे ना. म्हटलं हो आमचा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीने काम कराल. पण आता टेंबे धरणापासून वरची कामं अशा हलक्याच क्वालिटीतून होतात आणि जास्त करून असं दुर्लक्षच केलं जाते आमच्या म्हणजे प्रत्येक कामामध्ये. आता आपण शाळेचं बघितलं, ते नळाची पाईपलाईन बघितली, जलजीवन, आणि आता हे रस्त्याचं बघा हे असं झालंय. तर मला असं वाटतंय की चांगली क्वालिटी वापरून हे पूर्व आहेत प्रत्येक ठिकाणी ती चांगली व्हावी, कारण का साधारणपणे आपण सतत ही कामे करती नाही आणि शहरात कशी सतत करतात बुवा, आपण इथं आता कितीतरी वर्षांनी रस्त्याचं काम चालू आहे, पण मग चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे असं मला वाटतंय.
हा ना, आपल्या आदिवासी भागामध्ये म्हणजे
दुर्लक्षच करतात.
आणि दुर्लक्ष म्हणजे आदिवासी भागामध्ये करतातच प्रत्येक कामात.
दुर्लक्षच करतात ना आदिवासी भागात.
नाही पण ताई, तुम्ही स्वतः उपसरपंच आहात या गावच्या, मग तुम्ही का नाही बोलले ठेकेदारांशी?
मी बोलले ना, ते काम चालू असताना म्हणलं ते असं उखडतात नाही का ते रस्ता, ते इकडं नव्हतं उखडलं, ते फक्त हिलेवाडीपर्यंत उखडलेलं ना.
हम्म.
म्हणलं इकडं असं नाही इकडं तसं का बरं, तर ते म्हणले नाही तिकडचा रस्ता पूर्ण निघालेला ना, त्याच्यामुळं आम्ही वरखडा मारला नाही आणि त्याच्यामुळं आम्ही ते मोठी खडी तशीच टाकली.
मग आम्ही चांगल्या पद्धतीनेच काम करू असे आम्हाला म्हटलं.
ताई बोला.
सध्या आता तुम्ही पाहू शकता रस्त्याची कशी अवस्था येते. ग्रामस्थांनी काय करावं रस्त्या रस्त्याची अशी अवस्था असेल तर. कितीतरी वर्षांनी नंतर या रस्त्याचं काम, पहिल्यांदा या रस्त्याचं काम आले कितीतरी वर्षानंतर, आणि ते पण व्यवस्थित केले गेलेले नाही आहे. रस्ता व्यवस्थित उकरला नाही, काय नाही, खडी तशीच टाकून दिली मोठी मोठी, परत वरनं असं पाणी शिपडल्यासारखं डांबर टाकून दिलेले आणि त्याच्यावरती ही खडी टाकलेली. तर ही पण आता पाहू शकता लोडच्या जर गाड्या आल्या अशा घर बांधायला, आता इकडे लोकांनी घर बांधायला काढलेत, घरकुल आलेले आहेत. लो लोडच्या गाड्या आल्या की रस्त्याचे डायरेक्ट दोन भाग होतात डायरेक्ट.
दोन भाग होते, दोन दोन.
हां, पूर्ण म्हणजे सगळी खडी वगैरे निघून जाते.
हम्म.
हा रस्ता कुठून कुठपर्यंत आहे?
हा रस्ता नाना फणसवाडी ते हिलेवाडीपर्यंतच आहे.
म्हणजे तिरपाड ग्रामपंचायत आहे.
हां, तिरपाड ग्रामपंचायतमधनं.
हा, तिरपाड ग्रामपंचायत आहे. चारगावची ग्रामपंचायत आहे ना तिरपाड.
हां
म्हणजे तुमचं म्हणणं आहे रस्ता चुकीचा चालू आहे वगैरे?
हां, रस्ता चुकीचा चालला आहे.
रस्ता चुकीचा चालू आहे.
पाट पाटी नाही लावली.
आणि म्हणजे काम कुणी घेतले, कोणता कोण हे नि निधी कुठनं आले काय हे काय माहीत नाही, कारण इथं बोर्ड वगैरे काय लावलेलं नाही आणि रस्ता बनवायला कोण इंजिनियर आहे ते पण माहीत नाही.
निधी आलाय.
मग तुम्ही त्यांना तक्रार नाही केली मग जेव्हा हे काम चालू होतं तेव्हा?
हां, बोललो होतो, सरपंचबाई पण बोलल्या होत्या, उपसरपंच इथे आमच्या वाडीच्या, त्या पण बोलल्या होत्या, पण ते बोलतात की हां करू करू करू.
तुमचं काय म्हणणं आहे, आता काय होणं अपेक्षित आहे?
आदिवासी भागामध्ये म्हणजे काही अशी जी कामं चालू असतात त्यांच्याकडे कुणी दुर् लक्ष देत नाही, सगळे दुर्लक्ष करतात. आणि आम्ही जर अर्ज वगैरे करायला गेलो तर सगळे म्हणतात का खाली घोडेगावला जाऊ, म्हणजे आम्ही काय तेवढंच करत बसू का, आमच्या स्वतःच्या पदरचे पैसे घालू खाली घोडेगावला जाऊ. तर घोडेगावला गेलं का तिथली पण लोकं व्यवस्थित हे करतील नाही, सारखे दहा वेळा फेर मारायला लावतात, जा इकडं जा तिकडं. मग आम्ही आम्हाला घर पण का घरात पण कामं वगैरे असतात, आम्ही किती कामं टाकून तेवढंच करत बसू का अर्ज वगैरे द्यायला.
जी चार सारखे बोल.
एस्टिमेटची मागणी केली तर ते सुद्धा आम्हाला दिले गेले नाही आहे त्यांनी.
तुमचं असं म्हणणं मुद्दाम देत नाही ते लोक मग?
हां हां, कारण ह्या भागामध्ये म्हणजे आदिवासी भागामध्ये त्यांना बोलणारं वगैरे कुणी नाही आहे, कारण ग्रामस्थ फक्त तेवढ्या गावचे तेवढे ग्रामस्थ बोलले की त्यांना पण गप्प केलं जातं.
ताई सरपंच ताई, तुमचं काय म्हणणं आहे? काम चुकीचं चालू आहे?
हो, चुकीचं चालू आहे. आणि प्रत म्हणजे ह्या पूर्व भागामध्ये जर नवीन काम सुरू झालं तर आपल्याला तिथं पाटी लागली पाहिजे. को कशातून निधी आलाय, किती निधी आलाय, कोणत्या संस्थेतून काम चालू आहे, कोणत्या ठेकेदाराने घेतलं आहे, ते पूर्ण त्या बोर्डवर आलं पाहिजे आणि तरच कामाला सुरुवात केली पाहिजे असं मला वाटतंय.
हम्म. तुम्ही त्यांना सांगितलं होतं रस्ता खराब चालू आहे वगैरे?
हो, सांगितलेलं, पण मग त्यांनी विश्वासाने सांगितलं ना की मी तुमचाच ब असं नाही का विश्वास होईल, मी करील सगळं विश्वासाने, चांगलं काम करेल, तुमच्यापर्यंत तक्रार येणार नाही, म्हणून मग आम्ही म्हटलं जाऊ द्या.
पण आता तुमचं म्हणणं आहे की काम चुकीचं चालू आहे.
हो, आता सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे म्हणलं माझंही म्हणणं.
हां.
चुकीचं चालू आहे म्हणजे काय केलंय? म्हणजे प्रॉपर रस्त्याला हे टाकलं नाही म्हणताय की काय?
डांबर कमी वापरलंय, खडी
आधी जो जुना रस्ता होता ना तो त्यांनी उकरायला हवा होता जेसीबीने, तो काही उकरलेला नाही, त्याच्यावरच मोठी मोठी खडी टाकून दिली. आणि प्लस पाणी जसं शिंपडतो ना आपण तसं त्याने डांबर शिंपडलेले त्याच्यावरती पाण्यासारखं, आणि वरून ही खडी टाकलेली आणि ती पण व्यवस्थित टाकली नाही, ती पण पातळ पातळ टाकली, एकदम बेकार कंडिशन झालेली.
पाण्यासारखं.
तुम्ही त्यांना ब- विचारणा केली पण ते म्हणले आपण करू असं म्हणताय.
हा.
काका, तुमचं काय म्हणणं आहे?
या रस्त्याचं काम आहे ना, रस्त्याचं काम म्हणजे हे ते काय मनापासून करत नाहीत, कारण त्यांना कुठंतरी आपला आपला फायदा झाला पाहिजे, बाबा आपले चार रुपये आपलं कसं तरी निघालं पाहिजे काहीतरी, मग इकडचा तिकडं करून मग ते बरोबर आमच्या आदिवासी भागातल्या आपल्या लोकांना ते बरोबर गुंडाळतात, कारण ही लोक ही लोक तिथपर्यंत काय पोचती नाहीत आणि यांना ती पूर्तता आपला पुढची पूर्तता माहीत नसते.
हम्म.
त्याच्यामुळं ज्या पद्धतीत आपण करू त्या पद्धतीत ते आपलं ठीक होऊन जाते, म्हणजे असं त्यांच्या आपल्या मनाला वाटतंय ना, आणि मग ते करून घेण्याचा प्रयत्न करतात. आमची लोकं काही जास्त काय बोलू शकत नाही, कारण पुढची प्रोसिजर जर माहीत नसल्यामुळं मग काय आमची लोकं बोलणार आहेत आदिवासी भागातली आपली. म्हणजे अशा पद्धतीचे ठेकेदार, हे कॉन्ट्रॅक्टदार हे कामं जे उचलून जे इकडे ह्या भागामध्ये जे कामं करतात मग ते ह्या पद्धतीत त्यांचं हे कार्यक्षेत्र चालू असते. मग त्याच्यामध्ये ते आपल्या माणसांना कुठलंच काही याची नाही तर पाटी नाही तर बोर्ड, बुवा ह्या रस्त्याला एवढा एवढा एस्टिमेट आलेला आहे, अंदाजे बुवा रुपये लक्ष लाख किंवा बुवा कुठलं काहीतरी ते अंदाजे असतंच रक्कम टाकलेली रस्त्याला, ते सुद्धा जर आमच्यापर्यंत जर पोचत नाही, ठेकेदार जर कोणी आपला नेमका कोण ठेकेदार आहे, का फणसवाडीचं आहे का नानवड्याचं आहे का डिकेवाडीचं आहे, असा असा आम्हाला जर तत्पूर्वी त्याची जर माहिती जर नाही तर मग तर आम्ही काय सांगणार आहेत ना. ते येतात त्यांच्या पद्धतीने आपलं करून जातात. आम्हाला विचारलं का मग ते फक्त तात्पर्य सांगतात का बाबा हा करू करू तुम्हाला लागेल तसं आम्ही करून देतो, इथपर्यंत आपलं बोलतात आणि करतात. म्हणजे असलंच हे बोगस कामं चालू येते, कारण ह्या लोकांना आपल्या आदिवासी भागातल्या लोकांना काही त्याचा हे नाही ना, पुढची प्रोसिजर माहीत नसते ना, मग त्याच्यामुळं मग त्यांची कामं ह्या पद्धतीने ते करून आपलं निघून जातात.
हिले साहेब, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की काम हे क्वालिटी दर्जाचं झालं पाहिजे आणि काम हे व्यवस्थित झाले पाहिजे. आता बाकीचं काय.
हम्म, व्यवस्थित झालं पाहिजे.
बोर्ड लागलं पाहिजे. जे कामं आता लोक बघा, काही लोक म्हणजे हे तर फॉरेस्ट खात्यातून तर काम जात नाही. लोक जमिनी स्वतःच्या जमिनी अ, दान केल्यासारखे नाही आणि याचं मनमानी कारभार आहे. अ, म पलीकडच्या रोडचं पण आपण अ, गेलं डकेवाडी ते कुशरे रोडचं, त्याचं दोन वर्ष झालं काम चालू आहे, त्याचं काम तसंच आहे. आणि अ, त्या रोडची खडी बाकीच्या गावांना जाते, दुसऱ्या गावांना जाते आणि क- दुसऱ्या रोडला जाते.
दुसऱ्या रोडला तिथून सप्लाय करतात ते.
दोन वर्ष झालं रोडचं काम चालू आहे, मग त्याचं अ, म्हणजे त्याचं कोण विचार करणार? आदिवासी भागामध्ये ह्याच पद्धतीने कामं केलेली जातात आणि इथून पाठीमागची जी कामं झाली ही तीस पस्तीस वर्षे ती ह्याच पद्धतीने कामं झालेली आहेत. आणि जी चार सहा लोकं जी बोलल्या जातात त्यांच्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न होतो किंवा त्यांना कुठंतरी म्हणजे फोन केला जातो, ती लोकं मॅनेज केली जाते. आता म्हणजे असं हा हे इकडं प्रकार होतो आणि त्याच्यामुळे ही कामं ही क्वालिटी दर्जाची ही होती नाही, म्हणजे जे म्हणावं तशी कामं होती नाही आता.
होत नाही, हा होती नाही. नाही.
आणि जी हां म्हणजे आमच्यासारखी जी पोरं चार सहा बोलतात त्यांना ती अशी म्हणजे अं, म्हणजे जुमानती नाही. म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे, याच्यावरती को अं, कोणीतरी नियंत्रण ठेवलंच पाहिजे ना. किंवा नुसतं सर्वे करायचं, सर्वेसाठी यायचं असं पत्रकार म समजा जरी आ- आले, आता भरपूर वेळा मी तीन चार वेळा इथं पत्रकार आणले, पण ते त्या पद्धतीनं ते काम झाले म्हणजे कोणतीच कामं होती नाही.
नाही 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 होतीच नाही, कामच होती नाही.
हे ठराविक ठेकेदार आहेत चार सहा, त्यांनाच कामं दिलेली जातात आणि त्यांना कोण बोलणार नाही इकडं, कारण जी बोलतात ते त्यांच्या ते त्यांचीच लोकं असतात. आतापर्यंत सामान्य माणसाकडे कोणीही जात नाही, सामान्य लोकांच्या म्हणणं कोणी ऐकून घेत नाही. पण सामान्य लोक म्हणजे तिथपर्यंत जाते नाही. जी फक्त ठराविक जी मोजकी लोकं आहेत ती त्यांच्यापर्यंत जाणार, त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आणि ते त्यांना ती त्यांच्या पद्धतीनं, कारण ती त्यांचीच लोकं असतात. तुम्ही कोणतीही बाईट तपासून बघा, ती लोकं त्यांची, सगळं त्यांचं.
त्यांची जात.
हे रोडचं जे काम आहे ना, हे पूर्ण चुकीच्या पद्धतीने चालू आहे. कोण ठेकेदार आहे, किती निधी आला आहे, हे काहीच माहिती नाही. इथं बोर्ड वगैरे कुठलंच लावलेलं नाही. हे खडी वगैरे नाही, हे फक्त असे वरच्यावर पांगावलेले, रस्ता खोदलेला नाही, डांबर पण कमी प्रमाणात वापरले आहे. जे लोक बोलते चार सहा त्यांना गप्प केलं जाते. हे हे कोणत्या निधीतून आलेले हे पण माहीत नाही. मोऱ्या दुरुस्त नाही आता, गटराचे काम व्यवस्थित केलेले नाही आता. जिथं पा मोऱ्यांची गरज आहे तिथं मोऱ्या टाकलेल्या नाही आता. हे काम आहे ना पूर्ण चुकीच्या पद्धतीने चालू आहे.